नमस्कार, गुड आफ्टरनून स्टुडंट्स. बऱ्याच दिवसांना आज आपण लाईव्ह या ठिकाणी येत आहोत मुख्य विषय घेऊन. बऱ्याच जणांनी प्रश्न केले होते की घन आणि ठोकळे फासे यावर प्रश्न घ्या, तर आपण आज या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर आपल्या स्क्रीनवर आपण लगेच सुरू करत आहोत. चला, hello Darshana, good evening, good evening. Hi Sakshi, Apurva, Govind Ambhore. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेच आपली परीक्षा आता काही दिवसावर येऊन ठेपली आहे, त्या दृष्टीनं अभ्यास करण्याची आपल्याला फार गरज आहे. तर लक्षात घ्या, या आधी जे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत हे सर्व व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पहा. त्यातून तुम्हाला काय होणार आहे, त्या परीक्षेसंदर्भानं, त्या प्रश्नासंदर्भानं उकल करणं सोपं जाणार आहे, अभ्यासही तुमचा होणार आहे. तर आज अतिशय महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. तर आपण सर्वजण आलात असं गृहीत धरून या ठिकाणी आता Sakshi good afternoon, Suraj good afternoon. चला तर आपण प्रज्ञाशोध परीक्षा संदर्भानं आज आपण पाहणार आहोत. Pradeep good afternoon, Pratiksha hi. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहत आहोत घन आणि ठोकळे यातला या पद्धतीनं घन आणि ठोकळ्यावर विविध या ठिकाणी भरपूर प्रश्न असतात वेगवेगळ्या टाईपचे, त्यामुळे एक एक पार्ट आपण त्याचा पण पाहणार आहोत. तर हे पार्ट पाहत असताना आपण कुठलाही आत्ता जो व्हिडिओ आपण लाईव्हमध्ये तुम्ही उत्तर देण्याचा मी तुमच्याकडून प्रयत्न करून घेणार आहे, परंतु इतरही हा व्हिडिओ नंतरही सुद्धा तुम्ही पाहणं आवश्यक आहे. चला, जेवढे जण लाय आपल्या लाईव्हला आहात त्यांनी प्रत्येकानं लाईक करणं गरजेचं आहे. सुजल हॅलो, सुजलला बऱ्याच दिवसांना आज वेळ भेटला, चला हरकत नाही. स्नेहल हॅलो. चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर आता बघा प्रश्न. बघा, आपल्या स्क्रीनवर जो प्रश्न या ठिकाणी दिसत आहे ती आकृती त्या ठिकाणी तुम्हाला जी दिसत आहे तर त्या पद्धतीनं आता आपण त्याची उकल करायची या ठिकाणी आहे. तर प्रश्न काय आहे की सोबत दिलेल्या आकृतीला घड्या घालून एक ठोकळा तयार होतो. या आकृतीचे निरीक्षण करा आणि त्यावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. बघा, त्या ठिकाणी जे आपल्याला आकृती दिसत आहे तो जो ठोकळा आहे तो खुल्ला केलेला आहे, विलग झालेला आहे. असा घट्ट आहे का तो ठोकळा? नाही. तर विलग केलेल्या ठोकळ्याचं आणि या संदर्भानं खालील त्याच्या पंधरा, सोळा आणि सतरा क्रमांकाचे आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. सतीश ओके. एक कसं आहे बघा, एक सरळ स्तंभ आहे आणि दोन्हीकडून दोन, म्हणजे झेड टाईप आहे. थोडक्यात थोडक् थोडक्या प्रमाणात काय झेड टाईप ही आकृती आहे. ह्यावर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेलेले. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे विद्यार्थ्यांना हा. तर sir I am Kavita, okay okay Kavita Mandve, okay welcome बेटा. बरेच जण नवीन आहेत, त्यांनी सुद्धा आता लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय, आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. मला दरवेळेस तुम्हाला इंडिव्हिज्युअल नोटिफिकेशन द्यावं लागते, कृपया तुम्ही तसं होऊ देऊ नका. झूम करा थोडं, ठीक आहे. झूमचा प्रॉब्लेम येते, झूम करतोय, एक मिनटं. चला, दिसत आहे आता? आता दिसत आहे का? हां सुजल, ओके. चला तर मग आता या आकृतीच्या संदर्भात एक सोपी ट्रिक सांगतो विद्यार्थी मित्रांनो. ही आकृती तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यासोबत याच्यावरचे प्रश्न सॉल्व्ह करण्याची ट्रिक तुम्ही एकदम लक्षात ठेवा. चला तर आपण पुढे ट्रिक पाहूयात. आता हे असं करत असताना यामध्ये ही आकृती या पद्धतीची आहे त्या प्रश्नातली जी आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. तर ही आकृती आता याला जर आपण घड्या घातल्या आणि याचा जर ठोकळा तयार केला तर त्याच्या समोरासमोरील बाजू कोणते येऊ शकतात या संदर्भानं शंभर टक्के फिक्स अशी स्टिक आहे. Pradeep Date, I am new, welcome. Pradeep welcome. Nikita chat close करा, ओके चॅट क्लोज करा. ठीक आहे ठीक आहे, एक मिनिटात चॅट क्लोज करतो म्हणजे तुम्हाला आकृती स्पष्ट दिसेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता दिसत आहे स्पष्ट. तर या ठिकाणी आता ही जी आकृती आहे या टाईपची आकृती जर तुम्हाला परीक्षेमध्ये आली तर त्यावरचे प्रश्न सोडवताना तुम्ही या पद्धतीचा अवलंब या ठिकाणी करायचा आहे. अँगलचा जो पहिला चौकोन दिसत आहे तुम्हाला त्याचा आणि शेवटचा जो चौकोन असा एस टाईप लिहिलेला आहे तो बाणानं मी दर्शवला, लक्षात आलं का? लक्ष ठेवा, ही समोरासमोर असतात एकमेकाच्या अपोजिट साईडला किंवा समोरासमोर. ठोकळा तुम्ही लक्षात घ्या, एखादा खोका असतो की नाही, खोका तुम्ही लक्ष डोळ्यापुढे ठेवा. जर याच्यावर घड्या घातल्या तर हा जो पहिला जो चौकोन आहे आणि शेवटचा जो चौकोन आहे जो बाणानं दर्शवला आहे ते समोरासमोर या ठिकाणी येतात. त्यानंतर दोन नंबरचा जो आहे ई आणि खालचं जे असं चिन्हांकित केले आहे ते ठोकळे एकमेकाच्या समोरासमोर, ते पृष्ठभाग एकमेकाच्या समोर येतात. फिक्स लक्षात ठेवा, अगदी डोक्यात पक्क करून ठेवा, असंच होणार आणि याचीच मदत आपल्याला उत्तर द्यायला होणार आहे. तर बघा काय काही जण उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत, छान गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर बघा तो जो उलटा वाय टाईप दिसत आहे, त्यानंतर जो त्रिशूल दिसत आहे ते पृष्ठ एकमेकाच्या समोर येत असतात. याच्या जर घड्या घातल्या तर ही डिझाईन तुम्ही लक्षात ठेवा, याचं आपल्याला उत्तर देण्यास मदत होणार आहे. असंच होत असते हे पक्क लक्षात ठेवा. या टाईपचा जर क्वेश्चन असला, असं जर तुम्ही करून घेतलं की पहिला ट्रायंगल आहे, त्याचा शेवटचा जो चौ चौकोन आहे तो त्याच्या समोरील बाजू ई टाईप आहे, त्याच्यानंतर जो खालचा आहे ती त्याच्या समोरील बाजू उलटा वाय आहे ती आणि त्रिशूळ ही एकमेका समोरासमोर त्या ठिकाणी येत असतात. लक्षात घ्या. लक्ष समजू लागलं का? रिप्लाय करा, समजत आहे का? Sujal always remember, very good. आणि प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवा, याचा एक मार्क, तुमचे तीन मार्क कुठेच जाणार नाहीत, हे एवढं फक्त लक्षात ठेवा. जे स्क्रीनवर डिझाईन तुम्हाला दिसत आहे या पद्धतीनं त्याचं वर्गीकरण केलं आपण की त्या समोरासमोरील बाजू निश्चित केल्या की प्रत्येक प्रश्न तुम्हाला सोडवताना त्या ठिकाणी सोपं जाईल. हे तुमच्या लक्षात येत आहे का? Yes or no, please reply me. Yes or no. Very good.
त्याच्या समोरील पृष्ठ कोणतं येईल, समोरील, लक्षात घ्या. तर मग आपण जे पहिले त्या ठिकाणी केलं होतं की बा कोणत्याच्या समोर काय, ती डिझाईन आता या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहे. साक्षी नेट प्रॉब्लेम, चला ठीक आहे, काहींना नेट प्रॉब्लेम येत असेल त्यांनी एडिटेड व्हिडिओ पाहू शकता. तर बघा, तर मग आता या ठिकाणी काय होईल, ईच्या समोरील बाजू कोणती येते आपली, आपण जर पाहिलं होतं तर ती वाय टाईप जो आहे बाणानं जी दर्शवलेली आहे तो पृष्ठ त्याच्यासमोर येणार आहे. म्हणजेच बघा त्या आकृतीचा फायदा झाला का नाही आपल्याला या ठिकाणी, म्हणजे पहिले जे डिझाईन करून घेतलं होतं आपण कोणत्या समोर कोणतं पृष्ठ येईल अपोजिट साईडला, ते करणं महत्त्वाचं. म्हणजे या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सोपं जाईल. या आशा, I am new student sir, welcome. माझा आवाज येतोय का? द्या बरं एकदा, नेट प्रॉब्लेम आला होता मधात, रिप्लाय करा प्लीज. ओके, आता येतोय का आवाज? आता आता आवाज येतो आहे का? आता आवाज येतो आहे का? ओके, चला. तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक होतं, हे तुमच्या लक्षात आलं असेल. जे आपण सुरुवातीला एकमेकासमोर जी घडी घातल्यानंतर जे पृष्ठ येतील त्या संदर्भानं <clears throat> कोणतं पृष्ठ एकमेकासमोर येऊ शकते याचा अंदाज तुम्हाला मी ट्रिक सांगितली होती, त्या ट्रिकच्या आधारे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. आता बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे की खालीलपैकी कोणते चिन्ह तो जो उलटा वायच्या शेजारी येणार नाही, कोणतं चिन्ह येणार नाही? तर बघा, तो जो बाण त्या ठिकाणी दिसत आहे त्याच्या समोरासमोरील बाजू कोणते असतात की ते त्रिशूळ टाईप, म्हणजे काय, ते त्याच्या शेजारी येईल का नाही, ते त्याच्यासमोर येईल. काय येईल ते चिन्ह त्याच्यासमोर येईल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. लक्षात घ्या, समजत आहे साक्षी, व्हेरी गुड. लक्षात घ्या, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. म्हणजे सुरुवातीला आपण जे वर्गीकरण केलं मित्रांनो ते महत्त्वाचं आहे. आता पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. पुढील प्रश्न आहे आपल्यासमोर, आपल्या स्क्रीनवर, की खालीलपैकी कोणती आकृती तयार होणाऱ्या घनाची आहे. बघा आता ही जी तुमच्या पुढे मार्किंग केली आहे मी या आकृतीच्या संदर्भानं, तर त्या संदर्भानं आपल्यासमोर जे खाली आपल्यासमोर दिसत आहे ठोकळे, कोणत्या घना कोणता घन त्या आकृतीवरून आपल्याला तयार होईल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर बघा, पहिल्या घनाच्या बाबतीत विचार केला तर काय, पहिल्या घनाच्या आकृतीमध्ये ट्रायंगल आहे, तर ट्रायंगलच्या समोरील बाजू कोणती असली पाहिजे आपल्याला, यस आहे की नाही, बाण दाखवला पहा, ट्रायंगल टू बाण, तर ती त्याच्यासमोर असू शकते. त्यानंतर वरची साईड कोणती आहे, ई, ई नावाचं चिन्ह आहे, त्याच्यासमोर कोणती पाहिजे आपल्याला, ते you type जे चिन्ह दिसते आहे ते पाहिजे आपल्याला, पण ते सुद्धा त्याच्यासमोर असू शकते. इकडून काय दाखवलं आपल्याला त्या ठिकाणी, तिसरं दिसत आहे त्रिशूळ, ती सुद्धा पलीकडची शकते. तर बघा आता दुसऱ्या आकृतीच्या बाबतीत पहा, त्या आकृतीवरून निरीक्षण करायचं आहे बघा ठोकळ्यांचं. तर पहिला त्रिशूल दिसत आहे, त्रिशूलच्या विरुद्ध बाजू काय पाहिजे आपल्याला? उलटा वाय. या समोर काय आहे? असू शकतो. वर काय दिला? वर दिला उलटा वाय, म्हणजे दोन नंबरचा पर्याय या ठिकाणी चुकीचा आहे. तीन नंबरच्या पर्यायात बघा त्या ठिकाणी त्रिशूळ आहे, त्रिशूलची पलीकडची साईड कोणती पाहिजे आपल्याला? उलटा वाय, पण त्या ठिकाणी वरील साईडला तिसऱ्या आकृतीमध्ये वरील साईडला तो उलटा वाय त्या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे तिसरा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. आणि चौथ्या पर्यायामध्ये काय आहे? ट्रायंगल. आता ट्रायंगलच्या समोरील बाजू काय पाहिजे? उलटा यस, पण या ठिकाणी उजवीकडील साईडमध्ये उलटा यस दिसत आहे, म्हणून चौथा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. म्हणून बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. लक्षात आलं? पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. भाग्यश्री, प्रयत्न करा, पुन्हा निरीक्षण करा, सुरुवातीपासून व्हिडिओ पहा. बघा मी स्पष्टीकरण दिलं आहे उत्तर देताना, त्याचं पुन्हा एकदा अवलोकन करा, हा व्हिडिओ पुन्हा पहा, कारण या प्रश्न या टाईपचे क्वेश्चन विचारलेच जातात, त्यामुळे हा प्रश्न येण्याची शक्यता आहे आणि त्या दिवशी तुमचा तो प्रश्न चुकलाच पाहिजे अशी मला या ठिकाणी मी आशा तुमच्याकडून ठेवून आहे. तर लक्षात घ्या, पुन्हा एकदा हा व्हिडिओ तुम्ही रिपीट पाहू शकता. तर आता पुढील प्रश्न आपण पाहूयात. पुढील प्रश्न पाहूयात, लक्षात घ्या. ज्यांनी ज्यांनी पर्याय क्रमांक एक उत्तर दिलं होतं मागच्या पर्यायाचं प्रश्नाचं, त्यांचे उत्तर अगदी बरोबर आहेत. चला समजलं मला भाग्यश्री, ओके ओके, चला पुढे जाऊया आपण. तर बघा आता समजलं नाही, ज्यांना समजलं नाही त्यांनी हा व्हिडिओ पुन्हा रिपीट पाहायचा आहे. आपण पुढील प्रश्नाकडे या ठिकाणी ओळखत आहोत की बघा त्याच टाईप आकृती आहे, सेम आकृतीवर मी तीन प्रश्न तुमचे घेणार आहेत, म्हणजे या आकृतीचा प्रश्न तुम्हाला परीक्षेत आला तर तुम्हाला उत्तर आलंच पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, समजलं नसेल तर पुन्हा हा व्हिडिओ रिपीट करा, मी ऑनलाईन अपलोड करणारच आहे. पुन्हा हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे तुमची कन्सेप्ट त्या ठिकाणी क्लिअर होईल. तर या ठिकाणी बघा हा उकललेला मला तुमच्या स्क्रीनवर दिसत आहेत आणि त्या अनुषंगानं खालील त्या ठिकाणी अकरा बारा आणि तेरा नंबरचे प्रश्न विचारलेले आहेत. तर बघा आता यामुळे आता आपल्याला काय करावं लागेल, सगळ्या सुरुवातीला हा प्रश्न एकोणीस वीसच्या बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये विचारण्यात आला होता. तर आपल्याला काय करावं लागेल सांगा बरं सुरुवातीला. आता आता द्या उत्तर, तुम्ही कोणती असेल सांगा. ठोकळा दिसत आहे त्याच्या समोरील कोणता ठोकळा असेल? Siddhika Patil, I am new student, welcome Siddhika, काय हरकत नाही, मागील व्हिडिओ पाहत चला. तर त्याच्या समोरील कोणता ठोकळा असेल तुम्ही मला सांगा. आता जो मायनसचं चिन्ह दिसलेला जो पृष्ठ आहे त्या पृष्ठाच्या समोरील पृष्ठ घडी घातल्यावर कोणतं येईल सांगू शकेल कोणी? तर बघा सांगतो तुम्हाला आता, त्याच्या समोरील पृष्ठ येईल, जे बारीक टिंब दिलेलं आहे की त्याच्यावर, ते पृष्ठ त्याच्या समोर येईल.
तर बघा त्याच्यानंतर जो आता त्या ठिकाणी स्मॉल चिन्ह असलेलं जे पृष्ठ आहे त्या पृष्ठाच्या समोर कोणतं पृष्ठ येईल, त्याच्या समोर कोणतं पृष्ठ येईल, रिप्लाय द्या. ठीक आहे, जे नवीन विद्यार्थी सर्वांचं हार्दिक स्वागत या चॅनलवर. याच पद्धतीने एन टीचा अभ्यास बऱ्याच दिवसापासून घेत आहे. याही आपल्याला इयत्ता दहावी संदर्भानं मराठी व्याकरण असो, निबंध असो, या संदर्भानं मार्गदर्शन होणार आहे. गृहपाठ म्हणजे स्वाध्यायसुद्धा देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा येण्याचा होणार आहे. हे सगळं फ्री आहे. तर माझा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर द्या की आपल्यासमोर जे स्मॉलर द्यांचं चिन्हाचं जे पृष्ठ आहे त्या पृष्ठाच्या समोरील पृष्ठ घडी घातल्यानंतर कोणतं येईल, लक्षात घ्या. तर बघा आपल्या बरेच जण उत्तर देत आहेत. बरेच Suraj very good, Satish okay, Aditi very good, Darshana very good, बरेच जण उत्तर देत आहेत. तुमच्या कन्सेप्ट एकदम मला खूप आनंद होत आहे मित्रांनो की तुमच्या हे लक्षात आलेलं आहे. ट्रायंगलचं जे चिन्ह आहे ते पृष्ठ त्याच्या समोरील पृष्ठाच्या येईल. तर आता बघा, आता जे दोन बाण दाखवलेले आहेत, एकाच बाणाला दोन्हीकडून दोन टोक दाखवलेले आहेत, त्याच्या समोरील पृष्ठ कोणतं येईल सांगा बरं. त्याच्या समोरील पृष्ठ कोणतं येईल, त्याच्या समोरील पृष्ठ कोणतं येईल, लक्षात घ्या. त्याच्या समोरील पृष्ठ कोणतं येईल? Okay, very good very good. Bhagyashree, Nutan, Deepali, Gayatri, शाबाश शाबाश, अरे वा, सगळ्या जणांना आता हे कन्सेप्ट झाले. हा प्रश्न तुमचा चुकणारच नाही, खात्री आहे आता. तर त्याच्या समोरील पृष्ठ येईल आपलं की ज्यामध्ये सर्कल दाखवलेलं आहे आपण, ते सर्कलचं जे बारीक सर्कल आहे ते सर्कल बघा, बाणा स्क्रीन मित्रांनो ते त्या ठिकाणी येईल. मग आता ही एवढी मांडणी आपली झाली, त्या प्रश्नाचं उत्तर आल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे. तर बघा मग आता पुढील प्रश्न पाहूया. आता प्रश्न बघा, तुमच्या स्क्रीनवर प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा स्क्रीनवरील प्रश्न बघा की कोणते चिन्ह टिंब ह्या शे चिन्हा शेजारी येणार नाही, सांगा बरं, द्या पटापट उत्तर. कोणते चिन्ह टिंब या चिन्हा शेजारी येणार नाही, यातला पर्याय क्रमांक चिन्ह जे टिंबचे ज्या पृष्ठावर टिंब दिले की नाही डार्क, त्या टिंबाच्या समोर चिन्हा शेजारी येणार नाही नाही तर याचं व्हेरी गुड, प्रयत्न चांगला आहे, व्हेरी गुड, बरेच जण चांगला, Sangeeta, Varun, Ankita, Nikita, very good very good, Gaikar very good. बरोबर निरीक्षण करा ना, आधीचा जो आपण तुम्हाला समजून सांगितलं त्याच्या दृष्टीनं तुम्ही निरीक्षण करा. आकृती तुमच्यासमोर आहे, बाण दाखवलेले आहेत, कोणते पृष्ठ कोणत्या पृष्ठासमोर येणार हे सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. Very good. तर बघा या ठिकाणचा जो प्रश्न आहे, कोणते चिन्ह जे त्या ठिकाणी आकृतीमध्ये डार्क सर्कल आहे, छोटा पॉइंट आहे मोठा केलेला असा डार्क, त्याच्या समोर कोणतं चिन्ह, त्याच्या शेजारी कोणतं चिन्ह येणार नाही. बघा आता लक्ष द्या की जे टिंब त्या ठिकाणी दिले डार्क, त्याच्या समोरील बाजू कोणतं येणार आहे, मायनसचं चिन्ह. लक्षात घ्या.
कोणतं? ते मायनसचं पृष्ठ येणार, ज्यामध्ये मायनस आडवी रेष मारली आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांनी पर्याय क्रमांक दोन उत्तर दिलं त्यांनी अगदी ॲक्युरेट दिलेलं आहे आणि ज्यांना नाही सुचलं त्यांनी हा व्हिडिओ रिपीट करा, त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून रिपीट करा. या विषयावर डबल व्हिडिओ येणार नाही या आकृती संदर्भानं, हा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा पाहायला लागणार आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, पर्याय क्रमांक दोन. पुढील पाहूया आता. पुढील प्रश्न आहे आता की ट्रायंगल ह्या चिन्हासमोर कोणते चिन्ह येईल. बघा या ज्या आकृत्या घड्या जर घातल्या तर त्यातील ट्रायंगल चिन्हाचं जे पृष्ठ आहे त्या पृष्ठासमोर कोणते, द्या पटापट उत्तर, पटापट उत्तर द्या. Sangeeta very good, Shivnarayan Mishra very good, Deepali Patil very good, Pramod Salvi very Pramod Salvi थोडं आणखी अभ्यास करा, लक्ष द्या, पुन्हा एकदा बारीक निरीक्षण करा. सतीश, दीपाली, अदिती, समृद्धी, निकिता, शिवनारायण, सूरज, साक्षी पाटील छान, नूतन व्हेरी गुड, सुजल. चाट तुमचं फास्ट जात आहे, कदाचित काही काहीचे नाव विसरत असतील बेटा, काही हरकत नाही, पण तुमचे प्रयत्न चांगले आहेत, हे आपल्याला शिकायचं आहे, आपल्याला परीक्षा द्यायची आहे. त्या दृष्टीनं पुन्हा एकदा बारीक निरीक्षण करा. आणि हे बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कारण आपल्या आकृतीमधला बाणाचं डायरेक्शन पहा. जर टिंबाच्या पुढचे समोर पृष्ठ कोणते येईल, जे मायनसचं जे पृष्ठ आहे की त्या ठिकाणी मायनस चिन्ह दिसलेलं आडवी रेष ते येणार आहे, म्हणून ते येणार आहे. आणि ट्रँगलच्या समोर कोणतं येणार आहे या ठिकाणी की मिनिमाइज, नंबर दोन पृष्ठ ट्रायंगलच्या समोर कोणतं येणार आहे मिनिमाइज, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ज्यांनी ज्यांनी संतोष बुंधे, अच्छा योगिता आहे लाईव्हला, व्हेरी गुड योगिता. पर्याय क्रमांक तीन ज्यांनी उत्तर दिलं त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. अंजली ठीक आहे, अंजली व्हेरी, अंजली welcome. अंजलीचं चाट वाचायचं राहून गेलं होतं. चला प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करा. वर्षा माहिती सर माझा चाट, ओके वर्षा welcome. प्रत्येक जणांचा चाट वाचायचा प्रयत्न करतो बेटा, काय हरकत नाही. ज्यांचा पर्याय क्रमांक तीन आहे, हे तुम्हाला कळत आहे का, हे तुमच्या लक्षात येत आहे का? हे चाट का मला द्या बरं या सर्व उत्तर पटपट. हे जे आपण समजावून सांगत आहोत हे कळत आहे का तुम्हाला? चला भाग्यश्री, स्नेहल व्हेरी गुड. चला आपण आता पुढील प्रश्न बघूया. चला सगळ्यांना कळत आहे, यस उत्तर देत आहेत विद्यार्थी. पुढील प्रश्न आता त्याच आकृती संदर्भाने आहे, महत्वाचा प्रश्न आहे. आता बघा खालीलपैकी कोणती आकृती तयार झालेल्या घनाची असू शकेल? द्या बरं पटापट उत्तर. खालीलपैकी कोणती आकृती तयार झालेल्या घनाची असू शकते? म्हणजे ही जी आकृतीला जर आपण घड्या घातल्या तर कोणती बाजू कोणत्या समोर येणार हे तर बाणानं आपण स्पष्ट केलं आहे. तर मग आता आपल्याला फक्त सांगायचं आहे की या घड्या जर आपण घातल्या तर घन तयार होणार आहे, तो ठोकळा तयार होणार आहे. तर या खालील पर्यायापैकी कुठं ठोकळा तो तयार होईल? द्या पटापट उत्तर. पर्याय आपल्यासमोर आहेत, पर्याय आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. झूम करायचं असेल थोडं झूम करा.
बघा, खालीलपैकी कोणता ठोकळा आपल्या आकृतीला घड्या घातल्यानंतर तयार होणार आहे? कोणती घनाची आकृती तयार होणार आहे? निरीक्षण करा. ऋतुजा व्हेरी गुड. निरीक्षण करा, बाकीचे उत्तर एकदम उत्तर द्यायचा प्रयत्न करू नका. अरे परीक्षेत जर अशीच घाई केली तुम्ही तर तुमचा मार्क्स जाईल, त्यासाठी विचार करून. Om Panchal very good, Amit Pawar very good. Chart खूप फास्ट जात आहे त्यामुळे वाचण्यासाठी मला त्रास होत आहे त्या या ठिकाणी, म्हणजे वाचता येत नाही आहे ती, पण प्रयत्न करा. पुन्हा एकदा आकृतीचं निरीक्षण करा. I am new student Vaishnavi welcome. चला आकृतीचे निरीक्षण करा, दाखवलेली बाणाची डायरेक्शनचं निरीक्षण करा, त्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचं अचूक उत्तर या ठिकाणी येणार आहे. आणि पुढील प्रश्न मी असा देणार आहे की त्याची उत्तरं तुम्हाला घरी सोडवावं लागणार आहेत, त्यामुळे या प्रश्नावर थोडं हे करा, लक्ष द्या. बघा तर बघा आता स्क्रीनवर बघा, पहिली आकृती दिली विद्यार्थी मित्रांनो. पहिल्या ठोकळ्यावरचं पहिलं पृष्ठ आहे मायनस चिन्ह, तर मायनस चिन्हाच्या पृष्ठापुढे कोणतं यायला पाहिजे आपल्याला? टिंब असलेलं पृष्ठ यायला पाहिजे, परंतु इथे हे उजव्या हाताला आहे पहिल्या आकृतीमध्ये, म्हणजे पहिला पर्याय या ठिकाणी चुकीचा आहे, लक्षात घ्या. त्यानंतर दोन नंबरचा जो पर्याय दिला आहे त्यामध्ये ट्रायंगल दाखवला आहे, तर ट्रायंगलच्या अपोज साईडला आपल्याला पाहिजे होतं कोणतं? मिनिमाइजचं चिन्ह असलेलं पृष्ठ, परंतु ते वरील भागामध्ये दाखवलं आहे, म्हणजेच हा, हा सुद्धा या ठिकाणी घन तयार होऊ शकत नाही, म्हणजे पर्याय दोन सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक तीनच्या बाबतीत विचार केला तर ट्रायंगल समोरील बाजू कोणती पाहिजे आपल्याला? मिनिमाइज, तर त्या ठिकाणी ते असू शकते. वरील चिन्ह काय आहे तीन नंबरच्या आकृतीत? मायनसचं चिन्ह आहे, मायनसच्या पुढील बाजू काय पाहिजे आपल्याला? टिंब पाहिजे, टिंब असलेलं पृष्ठ, परंतु इथे हे उजव्या हाताला आहे, त्याच्या अपोज साईडला आहे का समोरासमोर? नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन सुद्धा काय आहे या ठिकाणी चुकीचा आहे. आता पर्याय क्रमांक चारच्या आकृतीच्या बाबतीत आपण पाहूया ट्रायंगल. ट्रायंगलच्या समोरील बाजू काय पाहिजे? मिनिमाइजचं चिन्ह, तर ती त्या ठिकाणी असू शकते. वरील पृष्ठावर जर पाहिलं तर दोन बाण दाखवले दोन्हीकडे दोन डायरेक्शनचे, त्या पुढील काय पाहिजे आपल्याला? सर्कल पाहिजे, तर ते त्याच्या खालची बाजू असू शकते. आणि मायनसचं जे चिन्ह दाखवलं इकडून उजव्या हातानं जे पृष्ठ दिसत आहे त्यासमोर कोणती बाजू पाहिजे आपल्याला? टिंब असलेली बारीक टिंब, तर ती त्याची पलीकडची साईड असू शकते. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. बऱ्याच जणांनी या ठिकाणी योगिता, स्नेहल, सूरज, सिद्धिका, आदिती, गोपाल, सतीश, सिद्धिका, बऱ्याच जणांनी प्रश्नाचं अचूक उत्तर दिलेलं आहे. मित्रांनो, मला खूप आनंद या ठिकाणी वाटत आहे की ही गोष्ट नक्कीच तुमच्या लक्षात आली, तुम्हाला ही कळली. बऱ्याच जणांचा आग्रह होता ठोकळ्यावरचे प्रश्न घ्या, ठोकळ्यावरचे प्रश्न घ्या, आणि आज बरेच ठोकळे आपले गायब आहेत. का?
आपल्याला लाईव्हला हजर पाहिजे होती, विद्यार्थी येत नाही म्हणून मी लाईव्ह घेत नाही. लक्षात घ्या, नेट प्रॉब्लेमसुद्धा येतो. तर बाकीच्यांना सुद्धा तुम्ही कल्पना द्या की लाईव्ह क्लास जर आपले चालू ठेवायचे असतील तर उपस्थिती तेवढी लागेल, कारण मी जीव तोडून या ठिकाणी शिकवत आहे आणि आपलं हे चॅनल फ्री आहे, त्यामुळे या फ्री चॅनलचा तुम्ही फायदा घ्या. प्रत्येक जणांनी लाईक केलं पाहिजे. जेवढे आज चॅटला या ठिकाणी क्लासला हजर आहे प्रत्येकानं या ठिकाणी लाईकसुद्धा केलं पाहिजे आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. या ठोकळ्यावर आता हे झाले आपले उकललेले ठोकळे. उद्या मी वे-, ठोकळ्याचा वेगळ्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी लाईव्हमध्ये चार वाजताच घेण्याचा प्रयत्न करील, त्यावेळेससुद्धा तुम्ही बाकीचे सर्वजण हजर असले पाहिजे. ही विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की हे ज्ञान प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे, असा माझा प्रयत्न या ठिकाणी आहे. तर बघा, बऱ्याच जणांची उत्तरं सर ठो-, सर ठोकळा रंगामध्ये बुडवल्याचा आहे ना बेटा. आपण पाच सहा प्रकारचे ठोकळ्यावरचे प्रश्न पाहणार आहोत. एक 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 टॉपिक होईल. त्यानंतर समसंबंध, तुमच्या अक्षरमाला, या प्रत्येक प्रश्न आपण लाईव्हद्वारे पाहत चालू किंवा एडिटेड व्हिडिओसुद्धा मी टाकत जाईल. तर त्या दृष्टीने एक एक होईल. एका दिवशी एक जरी झालं तर आता हे याचाच अभ्यास तुम्ही करा, कारण आपल्या स्क्रीनवर आता बघा पुढील प्रश्न बघा, आपल्या स्क्रीनवर पुढील प्रश्न या ठिकाणी दिसत आहे. हा प्रश्न सोळा सतराच्या N T S एक्झाममध्ये विचारला गेला होता. Ashok, okay sir, thank you very much. Okay Om. तर बघा, ही गोष्ट तुमच्या आता स्क्रीनवर जे आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हे प्रश्न तुम्ही मला एकतर तुम्ही मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, माझा नंबर तुमच्याकडे आहे त्यावर देऊ शकता, किंवा चॅटच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही देऊ शकता. तर प्रश्न कसा आहे की आकृतीला दुमडून एक घन तयार केला तर त्याचे निरीक्षण करून पुढीलपैकी कोणती घनाकृती योग्य घनाची आहे ते शोधा. आधीच्या प्रश्नात जसं पाहिलं आपण, म्हणजे कुठला ठोकळा कुठला घन या आकृतीत समोर जी याला जर घड्या घातल्या तयार होईल, याचं उत्तर मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. तर ते उत्तर तुम्ही मला चॅटच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून देऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलमार्फत मिळणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. यापुढे मी नोटिफिकेशन देणार नाही, तुम्हाला चॅनलवर नोटिफिकेशन पाहावं लागणार आहेत, त्यामुळं सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तर चला, धन्यवाद. Okay, bye.